जालन्यात पैशाच्या देवाणघेवाणीतून ट्रक चालकाची हत्या. जालना शहरातील चंदनझिरा भागातील घटना. पैशाच्या वादातून ट्रान्सपोर्ट मालकानं केलेल्या मारहाणीत ट्रक चालकाचा मृत्यू. अजीम जमालुद्दीन शेख, वय पस्तीस, राहणार चंदनझिरा, जालना असं मयत ट्रक चालकाचं नाव. आरोपीच्या शोधासाठी तीन पोलीस पथके रवाना. जिल्हा पोलीस अधीक्षकांनी घटनास्थळी भेट देऊन केली पाहणी. जालन्यात पैशाच्या देवाणघेवाणीतून ट्रक चालकाची हत्या करण्यात आली आहे. जालना शहरातील एम I D C भागातील हॉटेल विकास समोर ही घटना घडली आहे. पैशाच्या वादातून ट्रक मालकानं केलेल्या मारहाणीत ट्रकवर चालक म्हणून कामाला असलेल्या तरुणाचा जागीच मृत्यू झालाय. अजीम जमालुद्दीन शेख, वय पस्तीस, राहणार चंदनझिरा, जालना असं मयत ट्रक चालकाचं नाव आहे. मयत ट्रक ड्रायव्हर हा मूळचा कानपूर येथील रहिवासी असून कामानिमित्त तो जालना इथं वास्तव्यास होता. मयत अजीम शेख हा तरुण ट्रक चालक म्हणून ट्रॅक ट्रकवर कामाला होता. ट्रक मालक आणि ड्रायव्हरमध्ये पैशाच्या देवाणघेवाणीतून वाद झाला आणि या वादाचं रूपांतर हाणामारीत होऊन अजीम शेख याचा यात जागीच मृत्यू झाला. ज्यावेळी ही घटना घडली तेव्हा मयताचा साला घटनास्थळी उपस्थित होता, अशी माहिती जालन्याचे पोलीस अधीक्षक अजयकुमार बन्सल यांनी दिली आहे. या घटनेतील आरोपी निष्पन्न झाले असून आरोपीच्या शोधासाठी तीन पोलीस पथके रवाना झाल्याची माहिती पोलीस अधीक्षकांनी दिली आहे. यावेळी जालन्याचे पोलीस अधीक्षक अजयकुमार बन्सल यांनी पोलीस पथकासह घटनास्थळी भेट देऊन पाहणी केली असून पुढील तपासाला पोलिसांनी सुरुवात केली आहे.